नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. लोकसभेचे काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी हिंदू धर्मीय हिंसक आहेत असं वक्तव्य लोकसभेमध्ये केले. याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने ठाणे येथील जांभळी नाका चिंतामणी चौकामध्ये एक आंदोलन करण्यात आलं आहे. हे आंदोलन विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने करण्यात येत आहे. आपण पाहू शकता, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते व पोलीस या चिंतामणी चौक ठाणे येथे जमा झालेले आहेत.
में बम फेंक मारे. अरे भडकुटी सरकार, हिंदू जागो तो.
सरकार हिंदू जागो तो.
अरे भडकुटी सरकार, हिंदू जागो तो.
भडकुटी सरकार, हिंदू जागो तो.
अरे जागो तो एक बार हिंदू जागो तो.
जागो तो एक बार हिंदू जागो तो.
अरे जागो तो एक बार हिंदू जागो तो.
जागो तो एक बार हिंदू जागो तो.
हिंदू जागे देश जागे.
हिंदू जागे देश जागे.
हिंदू जागे देश जागे.
हिंदू जागे देश जागे.
देश के सब दुश्मन भागे.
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 अरे बनेगा हिंदू राष्ट्र, हिंदू जागो तो.
बनेगा हिंदू राष्ट्र, हिंदू जागो तो.
अरे बनेगा हिंदू राष्ट्र.